अनुदानित विनाअनुदानित दिव्यांगांच्या विशेष शाळांसंदर्भातील मागण्या सोडवल्या जात नसल्यामुळे दिव्यांग आयुक्त कार्यालयावर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीने हलगी मोर्चा काढण्यात आलेला आहे. विना अनुदानित विशेष शाळांना अनुदान मंजूर करणे, राज्यातील फक्त तेरा जिल्ह्यांमध्ये जिल्हा सक्षमीकरण अधिकारी असून बाकीच्या जिल्ह्यांतील दिव्यांगांचे काय, राज्यातील सर्व अनुदानित दिव्यांग शाळांची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी अशा आणि इतर मागण्यांकरिता महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण आयुक्त समीर कुर्तकोटी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलंय.
हा, मी रावसाहेब कांबळे, बहुजन शिका शिक्षक संघटना पुणे सचिव आहे. हो. मी या ठिकाणी ज्या अनुदानित शाळा, अनुदान शाळेमध्ये जे कर्मचारी काम करतात हो. त्यांचा मी प्रतिनिधी आहे आणि त्या कर्मचाऱ्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के लोकांना अजूनही सातव्या वेतनाचा फरक मिळाला नाही. दिव्यांग कल्याण आयुक्तालय प्रत्येक जिल्ह्याला वेतनाचा निधी पाठवतं, परंतु जिल्हा स्तरावर जिल्हा समाज कल्याण अधिकारी किंवा जिल्हा सक्षमीकरण अधिकारी दोन दोन तीन तीन महिने पगार विनाकारण नाहक रोखून ठेवायचा, दहा दहा वीस वीस टक्के टक्केवारी मागायची, असा हा गैरप्रकार चाललेला आहे. तिसरी गोष्ट अशी की बोगसगिरी, विद्यार्थी बोगस, बायोमेट्रिकमध्ये छेडछाड करून संस्थाचालक वर्ग परिपोषण उचलणे, काही कर्मचाऱ्यांचे बोगस कागदपत्र आहेत. जो आता नागपूरमध्ये जो साडेचारशे शिक्षकांचा जो घोटाळा झाला, तशाच प्रकारचा दिव्यांग क्षेत्रामध्ये सुद्धा बनावट कागदपत्रांचा घोटाळा आहे. तो सुद्धा आज आम्ही आयुक्त साहेबांना स- लक्षात आणून दिला आणि आयुक्त साहेबांनी ते संपूर्ण घोटाळ्यांची चौकशी करू असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा शाळांमध्ये संस्थाचालक त्यांच्या आस्थापनातल्या लोकांना विनाकारण नाहक अ, त्रास देऊन प्रथम त्यांना निलंबित करायचं, नंतर म- चौकशी समिती बसवायची. चौकशी समिती स- स्वतःच असल्यामुळं चौकशी समितीचा अहवाल असा घ्यायचा की त्यांना सेवा बडतर्फ करण्यात काय येऊ नये. आणि बऱ्याचशा कर्मचाऱ्यांची आज सेवा संपुष्टात आणलेली आहे. त्या संबंधित कर्मचाऱ्यांची आज उपासमारा होत आहे. फक्त चार पाच वर्षे नोकरी केल्यानंतर त्याला सेवा बडतर्फी ह्या अतिशय मोठ्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं, त्याचा संसार उघड्यावर पडलेला आहे. असे बरेचसे प्रश्न घेऊन आम्ही आज आयुक्तांना भेटलो. आयुक्तांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं. त्याचबरोबर सोबत हे जे दिव्यांग कल्याण आयुक्तालय आहे, ह्या दिव्यांग कल्याण आयुक्तालयामध्ये जे कर्मचारी आहेत ते अ, नेहमी अ, भ्रष्टाचार करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे. बरेचसे लो लोकांच्या आमच्याकडे संघटना म्हणून तक्रारी येतात. अ, आलेल्या अभ्यागतांना, म्हणजे आले- त्यांना जे व्हिजिट देणारे जे काही संपूर्ण राज्यातून लोक येतात त्यांना अ, नीट ना बोलायचं, अपमानास्पद बोलायचं, उद्धटपणे बोलायचं, असे हे प्रकार करतात. इथं अ, वारंवार ऑफिसासमोर भटकत राहायचं, चहा पाण्याचं निमित्त करायचं आणि बाहेर जायचं आणि बाहेर ह्यांचे आर्थिक व्यवहार करायचे, असे या अतिशय घाणेरडे हे लोक वागत आहेत. हाही प्रकार आम्ही आयुक्तांच्या लक्षात आणून दिला. आयुक्तांनी सांगितले की मी काल परवा त्यांची मिटिंग घेतली आहे आणि त्यांना.
आम्हाला ते देणार आहेत असे त्यांनी आज सांगितलेलं आहे. त्यानंतर या कार्यालयामध्ये जे काही प्रत्येक अ, राज्यभरातून जे कर्मचारी येतात, दिव्यांग शाळेतले अ, शिक्षक, मुख्याध्यापक, बाकी कर्मचारी, विद्यार्थी, दिव्यांग बांधव यांच्याकडून या कार्यालयातून पूर्णपणे एक हप्तेगिरी, म्हणजे अधिकारी लोक त्यांना पैसे मागतात, तर तो पैसे मागण्याचा धंदा यांनी बंद करावा अशी आम्ही या ठिकाणी यांना मागणी केलेली आहे. आणि तो जर बंद नाही करण्यात आला तर आम्ही मग यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा यांना विचार केलेला आहे. त्याच्यानंतर असा एक विषय की औरंगाबाद साम समाज कल्याण उपायुक्त दीपक खरात त्यांच्याकडं एक लो विजन सर्टिफिकेट आहे, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट.
अच्छा.
त्यांनी ते सर्टिफिकेट आणखीन ऑनलाईन केलेलं नाही.
बरं.
म्हणजे एक विभागाचा प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याणचे, त्यांच्याकडं सर्टिफिकेट अपंगाचं आहे चाळीस टक्क्याचं, पण ते सर्टिफिकेट ऑनलाईन करत नाही, त्याचं ते यू डी I D card घेत नाही.
अच्छा.
तर हा का घेत आहे असा आमचा प्रश्न. की सर्वसामान्य माणसाला टाइम बॉन्ड दिलेला आहे, मग अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड नाही, त्यांनी ते यू डी I D card करून घ्यावं.
बरोबर. हो.
आणि जर ते करून घेत नसेल तर ते सर्टिफिकेटवर शंका आहे आमची, ते मग शंका आहे तर त्या ठिकाणी त्यांनी तपासणी करावी, नाही ते रद्द करून मग ते पुढची कारवाई करावी अशी आमची त्यांची मागणी आहे.
शंका आहे. हां. ते रद्द करून टाकायचं. हां, रद्द करून टाकायचं. बरं.
तर दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयामध्ये आणि दिव्यांग मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यामध्ये समन्वय नाही.
हो. हो.
त्यांच्यामध्ये जो गॅप आहे त्या गॅपमुळे राज्यातल्या बऱ्याच संस्था चालकांना, कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना आज फाशी घ्यायची वेळ आहे.
खरं आहे.
तर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी वेळेत जाग व्हावं असं आमच्या ठिकाणी म्हणणं आहे. अन्यथा आम्ही तुकाराम मुंडे साहेब सचिव दिव्यांग मंत्रालय यांना मंत्रालयात जाऊन घेराव घालून त्यांना या दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांची सगळे कुंडली आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत. येणाऱ्या आठवड्याभरात आम्ही त्यांना टाइम बाउंड दिलेला आहे. पंधरा ऑगस्ट नंतर दिव्यांग मंत्रालयावरती हजारो कार्यकर्ते आम्ही पुन्हा मोर्चा काढणार आहोत असा आमच्या या ठिकाणी आयुक्त कार्यालयाचा इशारा आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.